तर जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा विषय आहे मित्रांनो की बाबा जर कस्टमरने तुम्हाला सगळं पेमेंट केलं नाही तर समजा जसं की तुम्हाला 150 रुपये तुमचं भाडं झालेलं आहे, कस्टमरच्या ट्रिपचं 150 रुपये भाडं झालेलं आहे आणि कस्टमरने ते पे केलं नाही, समजा त्यांनी 130च केले नाही, म्हणलं मला एवढंच दाखवलं, तर तुम्ही काय करणार? तुमच्याकडे काय ऑप्शन आहे, तुम्ही काय करू शकता? तर याच्याविषयी आजचा मी व्हिडिओ माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. तर चालू करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, एक दोन एक दिवसापूर्वी मी असंच ओला उबरचा आणि rapidoची भाडे मारत मारत हिंजवडीत गेलो होतो. फेज 1मध्ये राधा चौकात थांबलो होतो मी, सॉरी लक्ष्मी चौकात थांबलो होतो. तर मला लक्ष्मी चौकातूनच राधा चौकाची बुकिंग पडली, म्हणजे rapidoला पडली होती बानेरचा राधा चौक. तर 128 रुपये काहीतरी दाखवले होते मला, ठीक आहे. तर ट्रिप उचलल्या उचलल्या मला कस्टमरचा फोन आला की भैया जल्दी आओ, भैया जल्दी आओ, भैया जल्दी आओ, भैया कहाँ हो, असं म्हणत होता. त्याला इमर्जन्सी वाटते, ऑफिसला लेट होत होतं त्याला. मी गेलो, OTP वगैरे टाकला. OTP टाकल्यावर त्यांनी मला विचारलं की कौन से रूट से ले रहे हो. आता मला लक्ष्मी चौकातून लेफ्ट साईडने भूमकर चौकातून रूट दाखवला होता. तर मी म्हणलं हाच मला जो दाखवता येतो. नाही भैया जल्दी लो, ट्रॅफिक से इधर से निकालो उधर से निकालो. मी म्हणलं इतना जल्दी नाही होता है भैया. भाईकांड होतं कुठलं तरी बाहेरच्या साईडचं. तर ते भाईकांड होतं मित्रांनो. आणि मला भरपूर त्यांनी म्हणजे तिथपर्यंत भूमकर चौकात गेल्यावर म्हणला लवकर चला लवकर चला. आता भूमकर चौकात गेल्यावर भूमकर चौकातून राईट साईडला भुजबळ चौकापर्यंत एवढं ट्रॅफिक दाखवलं, 15 मिनिटं लागले बरं का. 15 मिनिटं दाखवत होते प्लसमध्ये ट्रॅफिकसाठी. तर एक 15 मिनिटं एक्स्ट्रा दाखवत होते ट्रॅफिकसाठी. तर मला म्हटलं भैया मुझे लेट हो रहा है, जल्दी लो, इधर से लो उधर से लो, बरं का. ठीक आहे, मी त्याच्या म्हणण्याप्रमाणे घेतलं आणि शेवटी पोचलो आम्ही. म्हणजे मला जे रस्ते माहीत होते इकडून तिकडून जे आतमधले रस्ते असतात ते सगळे आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय घेतली तिकडून गाडी. आणि तिथं गेलो राधा चौकात आलं किती बिल, 148 का 150 रुपये काहीतरी आलं बिल. त्याला दाखवलं होतं 128. तर तो म्हणला नाही भैया मैं इतना ही दूंगा, मेरे को इतना ही दिखाया था. तर तुमच्या बाबतीत पण असं होऊ शकतं, तुम्ही काय करायचं त्यावेळेस? तर मी काय केलं मित्रांनो, मी म्हणलं जेवढं बिल दाखवलं ना तेवढं तुला द्यावंच लागेल म्हटलं, ठीक आहे. नाही म्हणला मैं नहीं देगा, ऐसा दे करेगा वैसा करेगा. मी म्हणलं मी पोलिसांना मी फोन करतो म्हटलं. मी मोबाईल काढला लगेचच. तो म्हणला मी पण करतो.
मग मी विचार केला, म्हणलं चायला 20 आणि 30 रुपयासाठी कुठं पोलिसांना फोन कर, ते येणार तासभर तुझा खाणार आणि त्याच्यात ते म्हणणार की बाबा कशाला एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी आम्हाला फोन करता, असं करता तसं करता. हे पोलीस असे बोलतात मित्रांनो, 20 आणि 30 रुपयासाठी. मग मी म्हणलं विचार केला, चायला एवढ्या वेळात म्हणलं मी एखादी दुसरी ट्रिप मारली 100-150 रुपयाची ज्यावेळेस. मग म्हणलं माझा पार मी त्याच्यासोबत एवढं भांडण केलं मित्रांनो, पर मी त्याला हात उगारला होता मारायला, म्हणजे एवढं झालं. मग काय झालं की त्याला म्हटलं निकल, म्हणलं चल इधर से निकल. मग एवढं शिव्या बिव्या दिल्या त्याला, निकल म्हणला, ते गेलं. आणि पटकन काय केलं मी मित्रांनो, रॅपिडोची ट्रिप होती, डायरेक्ट कस्टमर केअरला कॉल केला. मी म्हणलं की मला ह्यानी ह्यानी पैसे दिले नाही, असं असं तसं. तर कस्टमर केअर काय म्हणलं, ती बाई होती जी लेडीज होती, ती काय म्हणली, सॉरी आम्ही काय मदत करू शकत नाही तुमचं, तुम्ही डायरेक्ट पोलिसांना कंप्लेंट करायला पाहिजे होती. नंतर म्हणले की हे जे बिल आहे ते तुम्ही तुमची जबाबदारी की कस्टमरकडून घ्यायचं. तसंच ओलाचं, रॅपिडोचं, उबरचं पण सेम थिअरी आहे की बाबा तुम्हाला डॅशबोर्डवर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जेवढं बिल द्यायचं आहे, घ्यायचं आहे, दाखवलं आहे, ते सगळं तुम्ही तुमच्या जबाबदारीवर घ्यायचं. कंपनी त्याच्यात काहीच करत नाही, कंपनी त्यांची साईड सेफ ठेवते. जर कस्टमरने बिल दिलं नाही तेवढं तर कंपनी काय म्हणते, डायरेक्ट 100 नंबर नाही तर 112 नंबरला फोन करा. ही कंपनी तुमच्या ड्रायव्हरवर जबाबदारी झटकते. जर समजा कस्टमरने पैसेच दिले नाही, गेला निघून, तुम्ही काय करणार? पोलिसांना फोन करणार 100 रुपयासाठी, 150 रुपयासाठी, 50 रुपयासाठी. कधी कधी वेटिंग चार्ज असतं, कधी कधी कॅन्सलेशन चार्ज असतं, कस्टमर देत नाही कॅन्सलेशन, एवढ्यासाठी फोन करणार तुम्ही 12 रुपयासाठी पोलिसांना? या क्षुल्लक करण्यासाठी 10 आणि 12 रुपयासाठी फोन करणार का? का तुमच्याकडे एवढा वेळ आहे का कस्टमरकडे, आपल्या याच्याकडे ड्रायव्हर लोकांकडे एवढा वेळ असतो पोलिसांना फोन करत बसायला? आणि समजा तुम्ही जर एक्स्ट्रा काय बोलले, समजा लेडीजच आहे म्हणले द्यायची देतच नाही पैसे, म्हणले कॅन्सलेशन, मला नाही कॅन्सलेशन दाखवलं, मी केलीच नाही कॅन्सल, आणि तुम्ही 10 आणि 12 रुपयासाठी तिला काय बोलणार का? तिने केली कंप्लेंट, तुमचा ID, तिने पोलिसांना बोलवलं, तुम्ही काय करणार? लागली का केस तुमच्यावर? आणि एकदा केस लागली की काहीच भेटत नाही तुम्हाला इथून पुढं. केस ज्याच्यावर केस आहे ना त्यांना जाऊन विचारा, काहीच भेटत नाही पुढं लाईफ टाईम. तर अशा म्हणजे जे अशा प्रसंग येतात आपल्यावर, त्याच्यावर एकदम शांततेने मार्ग काढायचा. एकतर ते पैसे सोडून द्या, त्यांना काही बोलू नका. एकतर तुमचा ID बंद होऊ शकतो, नाहीतर तुमच्यावर केस लागू शकते. म्हणजे जे कस्टमर फोन करून, कस्टमरने फोन केला पोलिसांना, म्हणले मला याने मारलं म्हणे, शिवीगाळ केली माझा, तर काय करणार तुम्ही सांगा? तर 10 आणि 20 रुपयासाठी, 100 रुपयासाठी तुमचा ID बंद करून घेऊ नका. आता उबरचा ID सांगतो तुम्हाला, तुमच्यावर केस लागली, पोलीस व्हेरिफिकेशन जर मागितलं तुमच्यावर सगळं तुम्हाला, म्हणजे तुमचा उबर बंदच, तुमच्यावर जर केस असली तर उबर तुम्हाला ID चालू करू देत नाही मग असं आहे. त्याच्यामुळे केस पडून देऊ नका कस्टमरकडून. 10 आणि 20 रुपये, 25, 100 रुपये मी तर म्हणतो जाऊ दे सोड म्हणायचं, बाबा खूप मागच्या जन्मातले आपण पैसे त्याचे बुडवले होते, त्यांनी आता आपले पैसे बुडवले तर ठीक आहे म्हणायचं सरळ.
काही करू नका, ID बंद होऊ शकतो. आणि जर असं जर तुमची कस्टमरसोबत जर भांडणं झाली तर पहिला कस्टमर केअरला फोन लावायचा आणि त्यांनी कस्टमर केअरला सांगायचं की बाबा ह्यांनी असं असं बोलला, ह्यांनी मला एक्स्ट्रा सांगा, त्या कस्टमर केअरवाल्यांना एक्स्ट्रा सांगा, एक्स्ट्रा डायरेक्ट एमर्जन्सी फोन लावा ओला उबेरमध्ये, एमर्जन्सी डायरेक्ट म्हणायचं ह्यांनी असं असं मारलं आहे. पण सहसा ओला उबेर कस्टमर केअर बंदच आहे मित्रांनो. तर जे त्यांनी AI through जे केलं आहे ते सिलेक्ट करायचं तुम्ही, मग ते तिकडून कॉम्प्युटर म्हणजे जनरेट केलेलं असते तेच तुम्हाला पाठवतात. मग त्याच्यामुळं तुम्ही ते पण करून काहीच फायदा नसतो. पण सहसा जर लागलाच कस्टमर केअरला नंबर तर लावा आणि सांगा की कस्टमर असं असं बोललं आहे. पण ओला उबेरवाले कस्टमरच्या अगेन्स्ट काहीही ॲक्शन घेत नाही, मग तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. त्याच्यामुळे ह्याच्यात फसतो तो ड्रायव्हर. आणि जर तुम्हाला जर व्यवस्थित बिझनेस याच्या पुढे पैसे कमवत राहायचं असेल तर कस्टमरला काही बोलू नका, कारण कस्टमरच किंग आहे ओला उबेरमध्ये, तुम्हाला माहीतच असेल. तर ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगितली, आशा आहे तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.